फडणवीसांवर सतत आमचे एक मित्र जे आग ओकत होते, भाजपला कुठून काढून टाका, पाडून टाका, त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिव्या घालत होते.
पडतोय तिसरं निवडणूक चौथंच आणि आमचा फॅक्टर. काय तुमचा फॅक्टर? काय चव आली आणि चौथाना चव तुम्हाला? काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे?
महाराष्ट्रात कधीही एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या, त्याहीपेक्षा जास्त जागा ज्या आहेत बीजेपीला मिळाल्या.
काय डोके बसतात तिथं नुसत्या चहा पेत त्यांसंग गप्पा ठोकेता येशीत. अरे मैदानात जर असतो ना, दुराळ वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी.
हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू देत नाही.
अरे माणसाने कसं काम करावं? हा, सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या निवडून आले तिसरंच. बघा, मी त्यावेळेसही सांगितलं, आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा, मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच. मीच मराठा बंधनमुक्त केला. ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला? मीच मुक्त केलाय, मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय. मराठा राजकारण्यांच्या दहशतीपासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय. मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय, आरक्षण सुद्धा देऊ शकलोय, राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय, मराठा ताकदीने एकजूट झालाय, मग त्याला मी बांधून कसं ठेवल? बंधनमुक्त केलं. मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं. त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळाला काय आणि कोणा सरकार आलं काय, आम्हाला काही सुतकच नाही. आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं. कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना, कोणी पण येऊ दे, आम्हाला लढावंच लागणार आहे. त्यामुळे आम्ही मैदानातच नाही, मराठा समाज नाही, मी पण नाही. आणि मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय पडतोय तिसरं निवडणूक चौथंच आणि आमचा फॅक्टर. काय तुमचा फॅक्टर? काय चव आली आणि चौथाना चव तुम्हाला? काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे? अरे माणसाने कसं काम करावं? हा, सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या निवडून आले तिसरंच. हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर. काय विश्लेषण करता, काय बुद्धिजीवी आहे तुम्ही, काय डोके बसतात तिथं नुसत्या चहा पेत त्यांसंग गप्पा ठोकेता येशीत. अरे मैदानात जर असतो ना, दुराळ वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी. आम्ही एका जातीवर जाऊच शकत नव्हतो. कसं वाटोळं करायचं गोरगरिबाचं? मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं? या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण, बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा. त्यांच्यातले रग कमी नाही, शक्ती कमी नाही, बळ बी कमी नाही, त्यांच्या मनगटात आणखीन बी जोर आहे. आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात नसणाऱ्या माणसाला? काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही? काय मर्दानगी सिद्ध करायला लागले? काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं? मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही.
जरांगे फॅक्टर फेल झाला, मैदानात नसतं काय मर्दान घेऊन काय विश्लेषण, काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे? तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात जाईल, हयात. एक महिनाभर थांबा, तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय आहे, किती फॅक्टर डेंजर आहे. तुम्ही उगा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही सभा आमची, ही रॅली आमची, गर्दीत घुसतात त्यांच्या. म्हणजे पाळण्याला वाटायला सवय लागली लोकांच्या लेकराची. काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणि ते उघड टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावरून खाली लिहितात आमका फॅक्टर, याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडावं. हा, त्याला म्हणतात फॅक्टर. प्रचार करायचा एकाचा, सभा घ्यायची एकाची, पडतोय तिसरं निवडणूक चौथंच आणि आमचा फॅक्टर. काय तुमचा फॅक्टर, काय चव आली आणि चौथाना चव तुम्हाला, काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे? अरे माणसाने कसं काम करावं? हा, सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या, निवडून आलो तिसरंच. ते सगळ्या दुनियाचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने. एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे. काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठ्याचे 204 झालेत. ऐ 204 मराठ्याचे. उग हो नाही बुळबुळ गाडी आहे, कोण कोण आल्या कोण कोण नाही काही सांगत येत. मग उगाच लिहायला नसतं होत, करून दाखावं लागतं.
सर, दादा मला असं म्हणायचं आहे,
बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले. हा, मराठेच बाप ठरले. असू द्या कोणाला बी माहित नाही मला, मराठेच. आम्हाला काय सोर्स होता का नाही कोणाचं? मनभर म्हणा एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतो ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? आरक्षण मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळते. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का 81% मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का.
महाराष्ट्रात महायुतीने विधानसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आहे, तर महाविकास आघाडीचा सफाया झाला आहे. राज्यातील 288 विधानसभा जागांपैकी महायुतीने 230 जागा जिंकल्या आहेत, तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. दरम्यान निवडणुकानंतर मनोज जरांगे यांनी निकालावर पहिली प्रतिक्रिया देत महायुतीला इशारा दिला आहे. मनोज जरांगे म्हणाले, आम्ही विधानसभेत कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिला नव्हता, आम्ही मैदानातच नव्हतो. मी मराठा समाजाला बंधनमुक्त केले होते. त्यांना ज्यांना मतदान करायचे असेल ते करावे असे मी जाहीर केले होते. त्याप्रमाणे मराठा मतदारांना जे काही करायचे होते ते केले. त्यामुळे महायुती सरकार निवडून येण्यात मराठा समाजाचा वाटा आहे. मराठा समाज सर्व पक्षात विखुरलेला आहे.
तसेच यावेळी जरांगे यांनी टीका करणाऱ्याचाही समाचार घेतला. ते म्हणाले, गोड बोलून मराठ्यांची मते घेतली, आता सत्ता आली आहे तर नीट कारभार करा. मराठा समाजाला कोणाचीही सोयरसुतक नाही. सरकार कोणाचेही यावे, आम्हाला याच्याशी घेणे देणे नाही. तुम्हाला आता आरक्षण द्यावे लागेल, कारण मराठ्यांशी कोणीच भिडू शकत नाही. मी आणि मराठा समाज विधानसभेच्या निवडणुकीत मैदानातच नव्हतो, त्यामुळे आम्हाला यामध्ये घेण्याची गरज नाही. आम्हाला आव्हान देणाऱ्यांना आम्ही किंमत देत नाही. सरकारने बेमानी करू नये. सरकारचा शपथविधी झाल्यानंतर आम्ही समाजाची बैठक घेऊन आंदोलनाची दिशा ठरविणार आहोत. जर आम्हाला दगा दिला तर मराठे छाताडावर बसतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला.